प्रसिद्धीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द काढणाऱ्या अभिनेता राहुल सोलापूरकरवर ताबडतोब देशद्रोहाचा गुन्हा नोंदवा, आकाश छाजेड. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल व त्यांच्या पराक्रमाबद्दल अपशब्द काढणारा अभिनेता राहुल सोलापूरकरवर शासनाने ताबडतोब देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा, अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी आज केली. नाशिक शहर काँग्रेसच्या वतीनं भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये निवेदनाचं पत्र देण्यात आलं. तसेच काँग्रेसच्या वतीनं फिर्याद घेऊन ताबडतोब राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा भावी पिढीकरता संस्कार आहेत. आग्र्याची सुटका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा हा पराक्रम असून त्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केला अथवा लाच दिली, असे बेताल वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलं. त्यामुळे अवघा महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानच्या जनतेमध्ये असंतोष पसरलाय. सर्व शिवभक्तांच्या भावनांचा अनादर अशा बेताल वक्तव्यामुळे झाला आहे. त्यामुळे राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा शासनाने स्वतःहून गुन्हा दाखल करावा अथवा काँग्रेस पक्ष व कार्यकर्ते शांत बसणार नाहीत. राहुल सोलापूरकरला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशाराही या प्रसंगी नाशिक शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी दिला. भद्रकाली पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक सौ गवांदे यांनी शिष्टमंडळाची भेट घेऊन निवेदनाचा स्वीकार करत वरिष्ठांशी बोलून लवकरात लवकर कारवाई केली जाईल, असं आश्वासन काँग्रेसच्या शिष्टमंडळाला देण्यात आलं. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, राहुल सोलापूरकरचा धिक्कार असो, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी भद्रकाली पोलीस ठाणा परिसर दुमदुमून गेला होता. याप्रसंगी नाशिक शहर काँग्रेस सेवादलाचे अध्यक्ष वसंत ठाकूर, ज्येष्ठ काँग्रेस नेते उल्हास सातभाई, शहर अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष हनीफ बशीर, शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संदीप शर्मा, शहर काँग्रेस उपाध्यक्ष देवराम सौदाने, नाशिक जिल्हा NSUIचे अध्यक्ष अल्तमस शेख, प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे सचिव जावेद इब्राहिम, पर्यावरण विभाग अध्यक्ष मतीन पटेल, उद्धव पवार, इसाक कुरेशी, संतू पाटील जायभावे, दिनेश उनवणे, बाळासाहेब कासार, वैभव ठाकूर, नाशिक शहर काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष रामकिशन चव्हाण, फारुख मंसुरी, शहाबाज मिर्झा, शहर कार्यालयीन सरचिटणीस राजकुमार जेफ, अब्दुल बाबा, प्रवीण काटे, गुड्डी खान, इम्रान अन्सारी, धोंडीराम बोडके, नितेश निकम, नाशिक शहर काँग्रेस सोशल मीडिया विभागाचे अध्यक्ष अण्णा मोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला आकाश छाजेड, अध्यक्ष, नाशिक शहर काँग्रेस कमिटी.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुस्मृती पसरवणाऱ्या इस्मानचा, मनुस्मृती पसरवणाऱ्या इस्मानचा, वक्तव्य करणारा राहुल सोलापूरकरचा, बेताल वक्तव्य करणारा राहुल सोलापूरकरचा. छत्रपती शिवाजी महाराज की मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मनुस्मृती पसरवणाऱ्या इस्मानचा, मनुस्मृती पसरवणाऱ्या इस्मानचा. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
पण आज निवेदन दिलेलं आहे.
हे पण आले.
काय?
आहे ते कुठे इथे होते ना.
आपण भद्रकाली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांना निवेदन आहे.
2 दिवसापूर्वी एका पॉडकास्टच्या मुलाखतीमध्ये अभिनेता राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केलं. आपण सर्वांनी बघितलं की आग्र्याच्या सुटक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लाच दिली असं घाणेरडं वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केलं. आपण सर्व, मी असेल, माझ्या पिढीतला असेल, मागचे असेल, आपण असाल, सर्वजण आग्र्यातून सुटका हा धडा आपल्याला इतिहासामध्ये शाळेमध्ये शिकवला जातो. का तर आपल्या भविष्यातील पिढीवर त्याचे संस्कार, छत्रपतींचे संस्कार व्हावे. आग्र्याची सुटका म्हणजे गनिमी कावा आणि त्या गनिमी कावाचे दाखले आपल्या इंडियन आर्मीनी सुद्धा अनेकदा घेतलेले आहे. अशा छत्रपतींचा इतिहासाबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केले जाते. तुमच्या माध्यमातून मी सांगतो की हे केवळ त्यांच्याकडनं चुकून झालेलं नाही आहे, ह्याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. या राहुल सोलापूरकरला एकतर सध्या अभिनय करायला कुठली जागा नाही, त्याला चित्रपट नाही, नाटकं नाही, परंतु आपल्या TRP वाढवायला आणि ज्यांची प्रेरणा या राहुल सोलापूरकरनी घेतलेली आहे, ज्यांचे यांनी प्रेरणा घेतली आहे, ज्या ज्या व्यक्ती याला महान वाटतात, ज्यांचा इतिहास माफीचा आहे, ज्यांचा इतिहास हेरगिरीचा आहे, ज्यांनी इंग्रजांची हेरगिरी केली, यांची प्रेरणा या राहुल सोलापूरकरांनी घेतलेली आहे. मग अशा यांच्या प्रेरणादायींचा इतिहास पुसण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी छेडछाड करण्याचा केविलवाणा प्रयत्न होतोय. महाराष्ट्रातली जनता कधीही सहन करणार नाही. सरकारने सुमोटो गुन्हा त्याच्यावर देशद्रोहाचा दाखल करायला पाहिजे होता. छोट्या मोठ्या नेत्यावर जर आपण वक्तव्य केलं तर नोटिसा येतात, लिगल नोटिसा येतात, सोशल मीडियाचे अकाउंट सस्पेंड केले जातात, गुन्हे दाखल केले जातात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्याचा अजूनही त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आहे. खरं तर छत्रपतींचा काळ असता तर त्याचा आत्तापर्यंत कडेलोट झाला असता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिले त्या संविधानाच्या माध्यमातून या राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा ताबडतोब सरकारने दाखल करावा आणि ज्यांची प्रेरणा यांनी घेतलेली आहे, ज्यांनी हेरगिरी केली आहे, ज्यांनी माफी मागितलेली आहे, अशा या राहुल सोलापूरकरचा हा केविलवाणा प्रयत्न महाराष्ट्र सहन करणार नाही. याच्या आधी पण अशा प्रवृत्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. याच्या पुढे आता आम्ही सहन करणार नाही. याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला तर महाराष्ट्रातील काँग्रेस कार्यकर्त्या राहुल सोलापूरकरला फिरू देणार नाही.
तुम्ही आता निवेदनात दिले आहेत.
आम्ही गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलेलं आहे. आदरणीय PI एका आणि वरिष्ठ अधिकारी सगळे बंदोबस्तात आहे, मोर्चा आलेला आहे म्हणून, परंतु आमचं त्यांचं आत्ता दूरध्वनीवर बोलणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला 100% खात्री दिलेली आहे आणि संध्याकाळी ते आमच्याकडनं फिर्याद लिहून घेतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कारण कायद्याचा अभ्यास आम्ही पण केलेला आहे, आम्हालाही माहिती आहे की तो गुन्हा दाखल होतो, त्याच्यामुळे संध्याकाळी आज गुन्हा दाखल होईल अशी आम्हाला आशा आहे.